नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू, जे खूप हेल्दी, टेस्टी आणि पौष्टिक असतात. तर वेळ न घालवता चला सुरुवात करूया. मग सगळ्यात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. मग आपल्याला सगळ्यात पहिलं घ्यायचे आहे 50 ग्राम पिस्ता, मनुका, काजू आणि बदाम, तसेच 150 ग्राम गव्हाचे पीठ, 100 ग्राम मटकी, 100 ग्राम अजवाईन, 100 ग्राम डिंक, 100 ग्राम खारीक, 100 ग्राम हलीम, 200 ग्राम मेथी, 250 ग्राम गूळ, तसेच 50 ग्राम मखाने, 250 ग्राम नारळ आणि 300 ग्राम तूप. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला इथे मेथीला छानपैकी भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यात मटकी पण टाकून छानपैकी भाजून घ्यायचे आपल्याला. तर इथे आपण छानपैकी भाजून घेऊया. नंतर आपल्याला इथे मखाने भाजून घ्यायचे आहे. एकदम छानपैकी भाजून घेऊया आपण इकडे याला. नंतर आपल्याला इथे बारीक केलेल्या नारळाला पण छानपैकी भाजून घ्यायचे आहे. त्याचनंतर आपल्याला इथे गव्हाचे पीठ पण भाजून घ्यायचे आहे. मग नंतर आपल्याला इथे अजवाईनला पण भाजून घ्यायचे आहे. नंतर कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचे. त्याच्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट ठेवलेले होते ते सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. ड्रायफ्रूटला छानपैकी भाजून घ्यायच्यानंतर आपल्याला यांना मिक्सरमध्ये छानपैकी पिसायचे आहे आणि आपल्याला यांना एक छान मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला मखाने पण बारीक करून घ्यायचे आहे. इथे आता नारळाला पण आपल्याला पिसून घ्यायचे आहे आणि या सगळ्यांना आपल्याला एका ताटात ठेवायचे आहे. तसेच आपण अजवाईनला पण पिसून घेऊया. नंतर आपल्याला कढईमध्ये तूप टाकून ह्यात हलीम टाकायचे आहे. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला याला एका ताटात ठेवायचे आहे.
नंतर आपल्याला कढईमध्ये तूप टाकून यात जे आपण मेथी आणि मटकीचे मिक्सचर तयार केले होते त्यात टाकायचे आहे. ह्याला छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. नंतर त्यात तूप टाकून आपल्याला इथे गव्हाचे पीठ टाकायचे आहे. ह्या सगळ्यांना आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला कढईमध्ये तूप टाकायचे आणि त्यात डिंक टाकायचे आहे. डिंकला तुपामधून चांगले भाजून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गुळाचे पाक तयार करायचे आहे. तर आपण याला चांगल्यापैकी आधी मिक्स करूया. नंतर आपल्याला जे आपण साहित्य एका ताटात काढून ठेवले होते ते सगळ्यांना चांगल्यापैकी मिक्स करायचे आहे. तर आपण बघू शकतो की आपले गुळाचे पाक तयार झाले आहे. तर आपण सगळे जे साहित्य मिक्स केलेले होते ते सगळ्यांना यामध्ये टाकून मिक्स करायचे आहे. छानपैकी आपण याला मिक्स करून घेऊया. नंतर त्यात आपल्याला गुळाचे पाक टाकायचे आहे. नंतर आपल्याला हे चांगल्यापैकी मिक्स करून याचे लाडू बनवायचे आहे. तर आपण बघू शकता किती छानपैकी याचे लाडू बनतात आहे. तर आपली मेथीच्या लाडूची रेसिपी तयार झाली आहे. कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.